नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की पहाटच्या पाऱ्यामंदी उठायचा रोजचा माझा परिपाठ. सगळं गाव पेंगत पडलेलं असताना जातं मात्र गरागरा फिरतं आणि त्याच्यातून पीठ बाहेर येतं. आपल्या लेकीला उठवण्याची सुद्धा ती घाई करते, कारण लेकसुद्धा मदतीला येईल, तिला दळण दळू लागेल, जातं ओढू लागेल आणि तिचं दळण दळण्याचं काम लवकर झालं म्हणजे शेतात जाणाऱ्या लोकांसाठी ती भाकरी करायला पटकन मोकळी होईल. आपल्या घरी तुळशीला ती पहिला मान देते. इथं ती दोन तुळशींची उपमा देते, कारण दोन बहिणी या एका घरात दिलेल्या आहेत आणि त्या सख्ख्या बहिणी या एका घरामध्ये कशा पद्धतीनं नांदतात हे सुद्धा ती दाखवून देते. माहेराचं तिला विशेष कौतुक. आई वडील देवाघरी गेलेत, मात्र पाठीराखे भाऊ हे अजूनही माझा निरोप विचारतात असं ती मोठ्या मानानं सांगते आणि मोठ्या कौतुकानं सांगते. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. पहाटेच्या पाऱ्यामंदी तिला उठायचा पाठ, तिला उठायचा पाठ, तिला उठायचा पाठ. गाव पडल पेंगत, जात वाजत ग कुठ, जात वाजत ग कुठ. उठ उठ माझी मैना, बाप नांगराला गेला, बाप नांगराला गेला, बाप नांगराला गेला. गाडा धकत धकत नारायण वर आला, नारायण वर आला. ऐक ऐक नारायणा, नको समजू परक, नको समजू परक, नको समजू परक. माझ्या कुंकाची राखण कर बांधवा सारख, कर बांधवा सारख. तुळशी माऊली तुझा पहिला ग मान, तुझा पहिला ग मान, तुझा पहिला ग मान. डोळा लावतो का आज, सय केली बांधवाण, सय केली बांधवाण, सय केली बांधवाण, सय केली बांधवाण.
बाई अंगणात माझ्या दोन तुळशिका आल्या, दोन तुळशिका आल्या, दोन तुळशिका आल्या. दोन बहिणी ग सख्या, न एका घरामंदी दिल्या, एका घरामंदी दिल्या. आम्ही बहिणी बहिणी एका विचाराने राहू, एका विचाराने राहू, एका विचाराने राहू. माय बाप देवा घरी, मागे पाठी राखे भाऊ, मागे पाठी राखे भाऊ. देवा उदासी उदासी, मनी उदासी का आली, मनी उदासी का आली, मनी उदासी का आली. माय नेली बालपणी, लेक वनवासी झाली, लेक वनवासी झाली. माझी माऊली माऊली, तुला शोधू कुठ कुठ, तुला शोधू कुठ कुठ, तुला शोधू कुठ कुठ. लई वाटते परकी मला माहेराची वाट, माहेराची वाट बाई मला माहेराची वाट. माझ्या माहेराची वाट नाही टोचत ग काटा, नाही टोचत ग काटा, नाही टोचत ग काटा. नाही आलीस आवंदा, बंधू पुसतो ग मोठा, बंधू पुसतो ग मोठा. बाई माहेरच माझ्या किती सांगाव भूषण, किती सांगाव भूषण, किती सांगाव भूषण. बहीण भावंडांची माया, माप घालाव कशान, माप घालाव कशान.
नाही थोरला बांधव बहिणीला विसरला, बहिणीला विसरला, बहिणीला विसरला. दोन मजल्यांची माडी त्याची गेली कळसाला, त्याची गेली कळसाला. बाई धाकला हुशार, लिहिणं वाचन शिकला, लिहिणं वाचन शिकला, लिहिणं वाचन शिकला. साडी चोळी बहिणीची नाही कधीच चुकला, नाही कधीच चुकला. गरिबीत माय बाप नाही शिकवल्या पोरी, नाही शिकवल्या पोरी, नाही शिकवल्या पोरी. दोन लेक चार लेकी, पाटी राहिली ग कोरी, पाटी राहिली ग कोरी. सोयऱ्याच्या बाई दारी बैल घाण्यावरी दिला, बैल घाण्यावरी दिला, बैल घाण्यावरी दिला. दळण दळता कांडता जन्म जात्या भवती गेला, जन्म जात्या भवती गेला. ऐक ऐक माझी मैना, घे ग हातात कलम, घे ग हातात कलम, घे ग हातात कलम. माझ्या सावित्रीने दिला तुला नवाच जलम, तुला नवाच जलम. माझ्या सावित्रीने दिला तुला नवाच जलम, तुला नवाच जलम.